संत तुकारामांच्यावर अनेक चरित्रे लिहिली आहेत. काही चरित्रे वाचली, त्यामध्ये संत तुकाराम नेभळट किंवा कजाक बायकोचा नवरा किंवा संसाराला कंटाळलेला असे दाखवलेले आहेत. पण वस्तुस्थिती वेगळीच आहे. त्यांचं चरित्र असं बदनाम करायचं कारण काय? त्याचं कारण शोधायचं असेल तर ती त्यांच्या जीवनचरित्रात कळतं. संत तुकारामांचा छळ केलेला आहे. त्यांना त्यां त्यांचे अभंग पाण्यात बुडवलेले आहेत. त्यांचा छळ केला कुणी? त्यांचे अभंग पाण्यात बुडवले कुणी? मोगलांनी, मुस्लिमांनी बुडवले काय? दलितांनी बुडवले का? महार, मांग, ढोर, चांभार एकत्र आले आणि त्यांनी तुकारामाचे अभंग पाण्यात बुडवलेत का? की साळी, माळी, कोष्टी, कुणबी यांनी एकत्रित येऊन त्यांचा छळ केला आहे? नाही. या सगळ्याचं उत्तर एकच आहे, त्यांचा छळ केला तो ब्राह्मणांनी, त्यातल्यासुद्धा ब्राह्मण्यवाद्यांनी. कारण त्यांच्या एक शिष्या या ब्राह्मणच होत्या, संत बहिणाबाई. त्यांचा छळ वैदिकांनी केला, ब्राह्मण्यवाद्यांनी केला. त्यांच्या वाङ्मयामध्ये या गोष्टी आपल्या स्पष्ट दिसतात, त्या सर्वांपर्यंत पोचाव्यात म्हणून हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकाची किंमत फक्त रुपये पन्नास आहे आणि दहा पुस्तकं घेतली तर त्याचं पोस्टेजसुद्धा माफ कर केलं जातं. लोकांच्यापर्यंत पुस्तक पोचावं या उद्देशानं हा एकूण त्याची वीस भागामध्ये त्यांचेही काही अभंग लोकांच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न केलेला आहे. तर त्यामध्ये आपण सहभागी व्हावं ही विनंती. आपण लक्षात ठेवावं, संत तुकाराम हे आदर्श संसारी गृहस्थ होते. ते आदर्श पुत्र होते, आदर्श पती होते, आदर्श पिता होते, आदर्श बंधू होते. दुर्बलाविषयी त्यांना कणव होती. ढोंगी बुवांचे विरोधक होते. वर्ण वर्चस्वाला त्यांचा विरोध होता, विषमतेला विरोध होता. ते समतेचे पाईक होते, सत्याचा आग्रह धरत होते, थोर विचारवंत होते, थोर साहित्यिक होते आणि मानवतेचे पुजारी होते.